सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life Sheetal या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे मेसेजेस होते की ताई तुमच्या जी देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आहे ती कशाची आहे आणि ती आम्हाला मिळेल का? तर तुम्ही जी माझ्या देवघरामध्ये नेहमी ही लक्ष्मी मातेची धनाचा वर्षाव करणारी, अलंकार असणारी, हातामध्ये कमळाचे फुल असणारी मूर्ती तुम्ही बऱ्याच वेळा इन्क्वायरी केली पण तेव्हा उपलब्ध नव्हती. तर हे ह्याच्यामध्ये सोन्याचा थोडाफार वापर आहे बरं का, म्हणजे ह्याला गोल्ड प्लेटेड असं म्हणतात. मूर्ती जी स्वामींची तुम्ही आपली बघता नेहमी व्हिडिओमध्ये एक फुटाची जी स्वामींची मूर्ती आहे माझी त्याच मटेरियलमध्ये आहे, रेझिनमध्ये, फक्त त्याला गोल्ड प्लेटिंग आहे, म्हणजे सोन्याचं त्याला पाणी दिले, त्याच्यामध्ये सोन्याचं थोडंफार प्रमाण आहे. म्हणजे कसं की त्याला गोल्ड प्लेटेड म्हणतात. तुम्ही माझी लक्ष्मी मातेची मूर्ती नेहमी बघता व्हिडिओच्या माध्यमातून, बऱ्याचशाच ताईंना ही माझी लक्ष्मी मातेची मूर्ती खूप आवडते. हसरी आहे आणि रेखीव कोरीव आहे. आता एक एक दुबईचं आमचं कस्टमर आहे बरं का, त्यांच्या देवघरामध्ये मी बघितली होती एक वर्षापूर्वी, पण तेव्हापासून मला ही मूर्ती घ्यायची होती पण मिळत नव्हती. पण मी कस्टमाइज करून ही बनवून घेतलेले आहेत खास तुमच्या सर्वांसाठी, आणि माझ्यासाठी एक वर्षापूर्वी मी त्यांच्याकडून ही बनवून घेतली. ह्याला गोल्ड प्लेटिंग आहे बरं का. ह्या मूर्तीला अभिषेक जरी केला तरी सुद्धा ह्या मूर्तीला काही होत नाही. खूप चांगल्या क्वालिटीची मूर्ती आहे बरं का. बऱ्याचशाच ताई आपल्याकडं ऑर्डर करतायत, पण तेव्हा नव्हत्या, पण आता सध्या भरपूर म्हणजे जवळपास एक पन्नास ते सत्तर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर हा अन्नपूर्णेचा बाउल बऱ्याचशाच ताई मागतायत, तर हा सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर पारद शिवलिंग ज्यांना हवाय पारद शिवलिंग उपलब्ध आहे. हे शंखचक्र नाम भगवान विष्णूंचं स्वरूप ते सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर हा अंक असणारा कासव सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मींची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि स्वामींनी बघा स्वामी मूर्ती आर्टचं खूप सुंदर अशी शॉल आणि कंथा टोपी घातलेली आहे. स्वामींची ही मूर्ती आणि स्वामींचे हे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर चला आपण आज खूप सुंदर अशी पूजा केली आहे, तर आज पूजेबद्दल तुम्हाला काही मी माहिती सांगणार आहे लक्ष्मी मातेच्या. तर लक्ष्मी मातेची धनाचा वर्षाव करणारी मूर्ती आपल्या घरामध्ये असावं असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. आता बऱ्याचशाच ताई म्हणतात की पंचधातू, पितळ, चांदी ह्या मूर्त्या घरामध्ये असाव्यात, पण देव कोणत्या रूपात असावा हा देवाने आपल्याला कधी सांगितलं नाही, कारण आपली भक्ती किंवा आपण तेवढे महान नाहीये. त्यामुळं तुम्ही जे पण घ्याल, जशी की तुम्ही मातेची सुद्धा एखादी मूर्ती जरी खरेदी केली तुम्ही कुठल्याही दुकानातनं तरी त्याला देव पण येतं तुमच्या सेवेनं, किंवा मूर्तीच नसेल तरी तुम्ही एखाद्या देवाची आराधना करता तेव्हा देव नक्की आपलं नामस्मरण ऐकत असतो. पण ही मूर्ती जी आहे ती अगदी माझ्या डोळ्यात भरली, जसं की तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण ह्यांच्यामधले भाव आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहेत आणि साक्षात महालक्ष्मी बघतायत असं दिसतं बरं का ह्या मूर्तीमध्ये. त्यामुळे ह्या मूर्त्या मला बऱ्याच दिवसापासून घ्यायच्या म्हणजे तुमच्यासाठी अवेलेबल करायच्या होत्या, पण आमच्या वेंडरनी आम्हाला एकच बनवून दिली होती तेव्हा. तर आता बघा भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या मूर्त्या बनवून मी घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सोन्याचा वापर आहे बरं का, गोल्ड प्लेटेड ही आहे, त्यामुळे तुम्ही अभिषेक केला तरी खराब होणार नाही. खूप चांगल्या क्वालिटीची लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर बघा ताईंचं एक श्रीयंत्र आहे, दोन तीन ताईंनी श्रीयंत्र, हे ताई जे आहेत त्यांचं श्रद्धा बुगडे ताईंचं हे श्रीयंत्र आहे, त्याच्यावरती कुमकुमार्चन झालेलं आहे. त्याचबरोबर हे जे आहे ते स्मिता जोशी ताईंचं आहे, त्याच्यावरती सुद्धा कुमकुमार्चन झालेलं आहे. आणि हे सर्वात मोठं श्रीयंत्र आहे, जसं की तुम्हाला मार्केटमध्ये पाच हजाराला मिळतं, ते एका ताईंचं बुकिंगचं आहे. ह्या ताई कुलकर्णी आहेत, तर ह्यांचं नाव अस्मिता कुलकर्णी आहे, तर हे त्यांचं बुकिंगचं आहे. खूप मोठा साईज आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या तुम्हाला पाच हजारामध्ये मार्केटमध्ये मिळतो, पण पाच हजारापेक्षा पण कमी किमतीमध्ये तुम्हाला आपल्याकडे मिळतो, कारण आपण एक सेवा करतोय आणि तुमच्यापर्यंत हे पोहोचवणं हे कार्य आम्हाला स्वामी माऊलीने दिलेलं आहे. त्यासोबत श्रीयंत्राला घालण्यासाठी एकशे आठ मण्याची कमळगट्टा माळ, कारण श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. त्यामुळे श्रीयंत्राची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये अखंड प्राप्ती आशीर्वाद तुम्हाला मिळतो, तुमचं कर्ज दूर होतं, कर्जमुक्ती होते. त्याचबरोबर तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात आणि तुमच्या घरामधलं कोणतंही दुःख दारिद्र्य असेल ते राहत नाही खा फार काळ. त्याचबरोबर बघा हा श्रीयंत्र रांगोळी साचा आहे. तुमच्या शुक्रवारच्या मंगळवारच्या सेवेमध्ये नक्की हा श्रीयंत्र रांगोळी साचा काढा. त्यासोबत माता लक्ष्मीला प्रिय असणारं कमळाचं फूल छोटं रांगोळी साचा आहे. त्यासोबत बघा महालक्ष्मी प्रसन्न हा एक रांगोळी साचा काढलेला आहे. त्याचबरोबर इकडं विष्णू लक्ष्मी प्रसन्न, आता ह्या रांगोळी साच्यामध्ये बरेचसे चिन्ह आहेत, विष्णू लक्ष्मी प्रसन्न, शंख चक्र गदा गोपद्म पावलं कमळाचं फूल. तर तुम्ही जेव्हा सेवा करता महालक्ष्मीची तेव्हा तुम्ही हे रांगोळी साचे नक्की काढा, शुभचिन्ह असणारं. त्याचबरोबर लक्ष्मी पदम म्हणून एक रांगोळी साचा आहे आणि गोपदम, तर हे दोन रांगोळी साचे आहेत ते तुम्ही बघा, लक्ष्मी पदम त्यासोबत हे गोपदम आहे, त्यासोबत विष्णू लक्ष्मी प्रसन्न, त्यासोबत महालक्ष्मी प्रसन्न श्रीयंत्र आणि कमळ, हे साचे तुम्ही महालक्ष्मीच्या सेवेमध्ये नक्की काढा. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरातली नकारात्मक नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि घरामधलं वातावरण आहे ते मंगलमय होतं. तर रांगोळीमध्ये सगळी नकारात्मकता खेचून घेण्याची ताकद शक्ती असते, त्यामुळे रांगोळीवरती जी वाईट नजर असते ती रांगोळीवरती डायरेक्ट पडते, आपल्या घरावरती पडत नाही. तर असं हे श्रीयंत्राचे ताईंचे आज विधिवत कुंकुमार्चन झालेलं आहे. तर ही श्रीयंत्राची डिश बघताय ती प्युअर सागवानी आहे बरं का, तुम्ही जी बघताय लाकडी, जसं की माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या श्रीयंत्राचं बघत होत्या, तर ही श्रीयंत्राची डिश मोठी आहे. तुमच्या जरी देवघरामध्ये नाही बसली तरी मंगळवारी शुक्रवारी एखादा चौरंग घ्या, देवघराच्या बाहेर ठेवा, त्याच्यावर ही डिश ठेवून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कारण हा सागवानी आसन आहे आणि श्रीयंत्राला शक्यतो सागवानी आसनच असावं. तर तुम्ही ही सागवानी डिश घेऊ शकता. आता काही ताईंनी कासव डिशमध्ये ठेवले तरी काय हरकत नाही, तरी चालतं. तर असे लक्ष्मी मातेच्या मूर्ती आहेत, गोल्ड प्लेटेड कलर बघू शकता साडीचा, लाल आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज, म्हणजे लाल आणि हिरव्या कलरची साडी आहे, खूप सुंदर रेखीव कोरीव ह्या मूर्ती आहेत बरं का.
ह्याच्यामध्ये बघा डोळे त्यांचे बोलके दिसतात बरं का अगदी, आणि खूप भारी वाटतं बघता क्षणी ह्या मूर्त्या. तर माझ्या देवघरात तुम्ही बघताय दीपावलीपासून ही मूर्ती आपल्या घरामध्ये आहे. बऱ्याचशाच ताईंना ही मूर्ती आवडते, तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावलाय मी, एक तास दहा मिनिटं चालतो बरोबर, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, महालक्ष्मी तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात. तर ह्याची क्वालिटी ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच. तर हा पन्नास वातींचा डब्बा आहे, बरोबर ह्याच्यामध्ये पन्नास वाती बसतात आणि एक तास दहा मिनिटं चालणारा हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा आहे. तर हा अगदी लावायला इझी आहे, कारण आपण तूप जेव्हा लावतो तेव्हा दिव्यामधलं तूप असं ते आळतं आणि दिवा व्यवस्थित प्रज्वलित होत नाही किंवा तो तेवत नाही. अशा वेळी आपल्यालाही वाटतं की अरे आपण सुद्धा तुपाचा दिवा लावायला पाहिजे. तर एक तेलाचा आणि एक तुपाचा लावतो आपण आपल्या देवघरामध्ये दिवा. तर हा तुपाची पण वात आहे, तुम्ही ही घेऊ शकता तुपाचा दिवा. ह्याच्यासाठी आपल्याकडे निरंजन सुद्धा मिळतं, तर तुम्ही ते निरंजन सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता तुपाच्या दिव्यासाठी पितळेचं. तर माझं निरंजन आहे ते चांदीचं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही ह्याच्यामध्ये आता हा ॲपल धूपदाणी आहे. आता ह्याच्यामध्ये बघा खूप छान असा धूप जळतो बरं का, ॲपल धूपदाणी म्हणतात ह्याला. तर हे बघू शकता तुम्ही, असं खूप सुंदर अशा ह्या स्टिक आहेत बरं का. आणि मी लक्ष्मीची सेवा करताना शक्यतो गुलाबाचाच धूप स्टिक वापरते, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारं गुलाब आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाब फार प्रिय आहे. त्याच्यामुळे मी माझ्या सेवेमध्ये शक्यतो गुलाबा गुलाब, केवडा, मोगरा ह्या आणि कस्तुरी हे सगळे धूपकोन वापरते. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो आपल्याकडून परचेस करू शकता. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना आपल्याकडून हा गुलाबाचा धूपकोन आहे तो आपल्याकडून ऑर्डर केलेला आहे. तर खूप सुंदर आहे बरं का, मी हा वापरते गुलाब रोज, म्हणजे रोजचा आपला हा धूपकोन आहे. आणि तुम्ही ही धूपदाणी सुद्धा आपल्याकडं घेऊ शकता. बघू शकता ही धूपदाणी खूप सुंदर आहे आणि ही धूपदाणी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी हे ॲपल धूपदाणी घेतली तरी चालेल. आणि त्यासोबत हा धूप आहे, म्हणजे गुलाबाचा धूप कोन आहे. तर ह्याची जी प्राइस आहे ती तुम्ही बघू शकता, पंच्याहत्तर रुपयाला हा गुलाबाचा धूप कोन आहे. खूप सुंदर वास आहे, सुगंध आहे. आणि ही धूपदाणी जी आहे ॲपलची ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तर तुम्ही अगदी ती सुद्धा ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा हे कमळाचं आसन आहे सागवानी, आणि ह्याच्यामध्ये बघा मी मंत्रपुष्पांजलीसाठी फुलं घेतलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची सेवा किंवा कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे सागवानचं कमळाचं आसन आहे श्रीयंत्रासाठी. तर ही आजची पूजा अशी मांडली होती. तर आजची पूजा सर्व ताईंचे बुकिंगचे आहेत, तर ह्यातले सगळ्या मूर्त्या ऑलरेडी बुकिंगच्या आहेत आणि अजून भरपूर मूर्त्या उपलब्ध आहेत बरं का आपल्याकडे, कारण इथं भरपूरशा मूर्त्या बसत नाहीत, पण सर्वांची मूर्ती ही तुम्हाला विधिवत पूजा करून पाठवली जाईल, ह्याची काळजी मी नेहमीच घेत असते.
त्याचबरोबर बघा स्वामी आज खूप खूप गोड दिसत आहेत. बऱ्याचशाच ताईंना स्वामींचं दर्शन नाही झालं तरी खूप मेसेजेस येतात की ताई व्हिडिओ का नाही आला किंवा दर्शन का नाही झालं. कारण कसं आहे, कोल्हापूरला गेलते मी एक दोन तीन दिवस, त्याच्यामुळं कोणताही व्हिडिओ आला नाही आहे. आणि ह्या लक्ष्मीच्या मूर्त्या ऑलरेडी आल्या होत्या, पण ह्याचा व्हिडिओ मी केला नव्हता, कारण तुम्हा सर्वांना एक उत्सुकता असते की आज ताई काही नवीन आहे आहे का किंवा आज काही वेगळी सेवा बघायला मिळेल का. कारण कसं असतं माहिती आहे का, तुमच्या सपोर्टमुळं, साथीमुळं, स्वामींच्या कृपाआशीर्वादामुळं आपलं एक नातं खूप चांगलं जोडलं गेलं आहे स्वामी सेवेतून. आणि तुम्हीसुद्धा छान पूजा करताय आणि तुम्हालासुद्धा ह्या पूजेचे खूप छान असे अनुभव आणि रिझल्ट मिळतात. हे ऐकून खूप छान वाटतं, मनाला बरं वाटतं. त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. जसं की मेघांजली कोळी ताईंच्या व्हिडिओमध्ये जो त्यांनी आपल्याकडं कुंचन घेतला तो बघून बऱ्याचशाच ताई तसाच कुंचन पाहिजे म्हणतात, तर तो बनवून घेतलाय. त्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्कासुद्धा आहे, तर तुम्ही तो कुंचनसुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा हा बाऊल स्टँड आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बघा बाऊल स्टँड म्हणजे अन्नपूर्णा मातेसाठी असं हे आसन डिश आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता आपल्याकडून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या ज्या ताईंना छान छान असं हे श्रीयंत्र ह्या लक्ष्मीच्या मूर्त्या हव्या असतील त्यांनी व्हॉट्सअप मेसेज लवकरात लवकर करायचा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की लवकर स्टॉकआउट होतात आपल्याकडल्या गोष्टी आणि नंतर मग तुमचं मन नाराज होतं, ताई मला घ्यायचं होतं पण संपले, नंतर कधी येईल. त्यामुळे ह्या मूर्त्या भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत, लवकरात लवकर ऑर्डर करा, तुम्हाला अगदी घरपोच मिळतील. खाली बघू शकता कमळाचा असं आसन आहे बरं का, त्यांच्या जे बसलायत आईसाहेब, आणि इथं असं पैशाचा वर्षाव करणारा हात आहे आणि खाली धन पैसे सुद्धा त्यांच्या हातामधून पडतायत अशी प्रतिमा आहे. दोन्ही हातामध्ये कमळाची फुलं आहेत आणि आशीर्वाद आपल्याला देत आहेत. तर माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी मूर्ती बघता आणि नेहमी म्हणता की ताई सेम मूर्ती आम्हाला हवी, पण तेव्हा उपलब्ध नव्हती, पण आता उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ही मूर्ती ऑर्डर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही मूर्ती पूजा साहित्य हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेजला तुम्हाला रिप्लाय मिळेल आणि व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातूनच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घरपोच मिळतील. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.